जय गुरु gorakh. आदेश सगळ्या नाथ भक्तांना पुढे येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. gorakhnath भक्तिधाम सावरपाडा येथे गुढीपाडवा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अनेक नाथभक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावणार आहेत. आपणही सगळ्यांनी या, कारण या ठिकाणी पालखी सोहळा आणि नाथांच्या मानाच्या काठीचा कार्यक्रम एक 5000 नाथभक्तांच्या उपस्थित साजरा होणार आहे. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. जय गुरु gorakh, जय गुरु gorakh.
नमस्कार, मी तानाजी भाऊ मोरे, देवा ग्रुप फाउंडेशन, gorakhnath भक्ती निवास डोलखांब या ठिकाणी आम्ही दर्शनात येत आहे. सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. आम्हीही सुद्धा येत आहे, तुम्ही पण सर्वांनी यावा. जय gorakhnath.
नमस्कार, मी किरण परशुराम सोकंडे, शहापूर कुणबी महोत्सव समिती अध्यक्ष. मी डोळखांबला आपला कार्यक्रम आहे येत्या 30 तारखेला, 30 मार्च रोजी गोरक्षधाम मठावर आपल्या मी त्या कार्यक्रमाला येतो आहे. मी पण येतो आहे, आपणही या आणि या अतिशय सुंदर अशा आपल्या कार्यक्रमाचा आपण आणि भक्ती संगमाचा, भक्तिरसाचा आपण आस्वाद घ्या. आपणास विनंती करतो. जय शिवराय, जय कुणबी.